नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अखिल भारतीय Sahitya Parishad पुरस्कृत Sahitya भारती दवगिरी प्रांत यांनी Marathi Lekhan Katha Spardha 2025 आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा विद्यार्थी, शिक्षक आणि लेखकांसाठी अनोखी संधी आहे. या स्पर्धेचा मुख्य विषय हा कुटुंब व्यवस्थेचं महत्त्व अधोरेखित करणं असा आहे. या कथालेखन स्पर्धेचं 4 गटात आयोजन केलेलं आहे. गट 1 9वी ते 12वीचे विद्यार्थी, गट 2 पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणारे महाविद्यालयीन विद्यार्थी, गट 3 वय वर्ष 40 पर्यंतचे लेखक लेखिका आणि गट 4 40 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या लेखक लेखिका. असे हे 4 गट आहेत जे स्क्रीनवर सुद्धा दिसतात आहे. आता या स्पर्धेत सहभाग नोंदवण्यासाठी नियम काय ते ऐकून घ्या. एक व्यक्ती फक्त एकच कथा पाठवू शकेल. कथा 2000 शब्दांपेक्षा जास्त नसावी, म्हणजे शब्द मर्यादा जी आहे ती 2000 शब्द आहे. या स्पर्धेत केवळ कथा स्वीकारली जाईल. लघुकथा म्हणजे काही जण खूप कमी शब्दात पाठवतात, 2000 शब्दांपर्यंत मर्यादा म्हटली तर तशी पाठवायची नाही. कथेचा मुख्य उद्देश कुटुंबाच्या महत्त्वावर केंद्रित असावा. कुटुंब पद्धती जी आहे ही यांची मुख्य संकल्पना आहे, त्यावर केंद्रित कथा असाव्या, ज्यामध्ये कुटुंबाची परंपरा आणि कुटुंबाचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे, बलस्थानं अधोरेखित केले आहेत. अशा प्रकारच्या कथा आपल्याला पाठवायच्या आहेत. कथेच्या सुरुवातीला आपलं नाव म्हणजे लेखकाचं नाव, गाव, पत्ता, मोबाईल क्रमांक यासोबतच आपण कोणत्या गटात सहभागी होणार आहोत तो देखील नमूद करणं आवश्यक आहे. त्याशिवाय त्यांना कळणार नाही की आपला कोणत्या गटात आपल्याला सहभाग नोंदवला आहे. तर गट क्रमांक देखील लिहिणं जरुरी आहे. तर नाव, गाव, पत्ता, मोबाईल क्रमांक आणि गट क्रमांक हे आपल्याला लिहिणं जरुरी आहे.
अनिवार्य आहे. कथेसोबतच आपलं नाव, पत्ता, संपर्क क्रमांक, मेल ID, गट क्रमांक आणि त्याचसोबत कथा आपलीच असल्याचं नमूद करायचं आहे. असं त्यांना आपल्याला लिहून द्यावं लागेल की ही कथा मीच लिहिलेली आहे आणि ती मेल IDवर पाठवायची आहे. तो मेल ID या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. युनिकोडमध्ये आपल्याला पाठवायची आहे कथा आपली. केव्हापर्यंत पाठवायची आहे तर 31 जानेवारी 2025 या तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत आपल्याला कथा पाठवायची आहे. लेखी प्रत पाठवू नये असं त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे. प्रत्येक गटातून प्रत्येकी 3 कथा निवडल्या जातील. जे 4 गट आहेत त्या प्रत्येक गटातून 3 कथा निवडल्या जातील. त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देण्यात येईल. पारितोषिक वितरण गुढीपाडव्याच्या आसपास होईल. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल आणि साहित्य भारतीचे पदाधिकारी सोडून इतर सर्व या स्पर्धेत भाग घेऊ शकतात, असे त्यांचे नियम, अटी वगैरे आहेत. तर खूप विषय तर खूपच चांगला आहे. आपल्या रोजच्या दैनंदिनीतला विषय आहेत. रोज आपण अनेक घटना पाहतो आणि ऐकतो, तर त्याच्यावर आधारित आपण एखादी कथा लिहू शकतो. तर आपण कोणत्या गटात ही कथा लिहिणार आहे तर हे त्याच्यात नमूद करणं अनिवार्य आहे. तर नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID, आणि ईमेल ID तर तसा जाईल म्हणा आपला, पण तरीसुद्धा लिहिलेला चांगला, आणि गट क्रमांक, त्याचसोबत ही कथा मी लिहिलेली आहे असं त्यांना लिहून द्यायचं आहे. केव्हापर्यंत तर 31 जानेवारी 2025 या तारखेपर्यंत लिहून द्यायचं आहे. जर काही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर त्याच्यासाठी जे नंबर दिलेले आहेत, मोबाईल नंबर, ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर ज्या ईमेल IDवर आपल्याला कथा पाठवायची आहे तो ईमेल ID, आणि ज्यांना आपल्याला संपर्क, काही प्रश्न असतील, शंका असतील तर प्रश्न असतील समजा, तर संपर्क क्रमांक, नावं ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर लवकर करा, आजची 23 तारीख आहे, अजून 6 दिवस तर अगदी आहेतच, पूर्ण 6 दिवस, 7 दिवस आहेत की ज्या आपण ही कथा लिहू शकतो आणि मेल करायची आहे, त्यामुळे वेळ लागत नाही मेल करायला. तर खूप खूप शुभेच्छा या कथा स्पर्धेसाठी, जरूर भाग घ्या. पुन्हा भेटू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.